हातात काठी, डोक्यावर पांढरी टोपी आणि गळ्यात भगवं उपरणं अशा पेहरावातले अनेक लोक भरभर चालत असतात. चालताना हर हर महादेव असा जयघोष करतात. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर डोक्यावर भगवे फेटे घातलेले हजारो तरुण बसलेले असतात. त्यांच्यामधूनही हर हर महादेव असा जयघोष होतो. तरुणांच्या या गर्दीचं, एकत्र येण्याचं आणि हर हर महादेव या जयघोषाचं निमित्त होतं संभाजी भिडे यांच्या श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थाननं आयोजित केलेली धारातीर्थ गडकोट मोहीम. 11 फेब्रुवारीला या मोहिमेचा समारोप झाला, पण अजूनही याचे फोटोज आणि रील्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ही धारातीर्थ गडकोट मोहीम नेमकी आहे काय, त्याचा इतिहास आणि उद्देश काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 11 फेब्रुवारीला रायगडावर या धारातीर्थ गडकोट मोहिमेचा समारोप झाला, पण या मोहिमेची सुरुवात झाली 7 फेब्रुवारीला. नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे समाधीस्थळ उमरठे ते नरवीर मुरारबाजी देशपांडे समाधीस्थळ पिंपळडोह आणि पुढे रायगड असा या मोहिमेचा मार्ग होता. उमरठेतून सुरुवात झाल्यानंतर कातीवडे इथे पहिला मुक्काम झाला, तर मुरारबाजी देशपांडेंच्या समाधीचं दर्शन घेऊन अहिरकांड इथं दुसऱ्या दिवशीचा विसावा होता. त्यानंतर निवलेवाडीत तिसरा टप्पा पार पडला आणि रायगडावर या मोहिमेचा समारोप झाला. रायगडावर शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडेंचं भाषण झालं, ज्यात त्यांनी हिंदू धर्म आणि राष्ट्रनिर्मितीसाठी सर्वांनी एकसंघपणे कार्यरत राहा आणि संविधानाचं पालन करा असं आवाहन केलं. या कार्यक्रमाला मंत्री भरत गोगावले, आमदार अशोक माने, सुधीर गाडगीळ, शंकर मांडेकर, अमोल जावळे, अनुप अग्रवाल असे राजकीय नेतेही उपस्थित होते. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार या कार्यक्रमाला लाखभर कार्यकर्त्यांची उपस्थिती होती असं सांगण्यात येत आहे. पण तरुणांची एवढी गर्दी, राजकीय नेत्यांची हजेरी असलेल्या या मोहिमेचा इतिहास नेमका काय आहे? तर संभाजी भिडेंनी शिवप्रतिष्ठान ही संघटना सुरू केल्यानंतर ऐतिहासिक मोहीम काढायला सुरुवात केली. त्यांचा उद्देश तरुणांना एकत्र आणणं आणि इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवणं असा होता. त्यामुळं 1987-88मध्ये भिडेंनी ही धारातीर्थ गडकोट मोहीम सुरू केली. पहिल्या वर्षी पन्हाळा ते विशाळगड असा या मोहिमेचा मार्ग होता, ज्यामध्ये 500 ते 700 लोक सहभागी झाले होते. त्यानंतर मागची 38 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. पण ही मोहीम नेमकी कशासाठी असते याबद्दल शिवप्रतिष्ठानचे धारकरी शिवाजी पवार सांगतात की हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना एक एक गड ताब्यात घेण्यासाठी मावळ्यांनी खडतर स्थितीत लढा दिला. शत्रूला नामोहरम करण्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना गडकिल्ल्यांची मोठी साथ मिळाली. या गडांवर आपल्या मावळ्यांचं रक्त सांडलंय. प्रत्येक किल्ल्यावर अनेक मावळे धारातीर्थी पडलेत. त्यांच्या बलिदानाचं स्मरण व्हावं, मावळ्यांनी स्वराज्यासाठी कोणत्या स्थितीत लढा दिला याची अनुभूती मिळावी, त्यातून प्रत्येक गडकिल्ल्याचं महत्त्व समजावं, आपला खरा इतिहास समजावा आणि त्यातून राष्ट्र आणि धर्माची सेवा करण्याची प्रेरणा मिळावी, हा मुख्य उद्देश असतो. या मोहिमेच्या 4-5 दिवसात तरुणांच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेचा सुद्धा कस लागतो, त्यामुळं ही मोहीम महत्त्वाची ठरते असंही पवार म्हणाले. पण या मोहिमेदरम्यान यात सामील झालेले तरुण नेमकं काय करतात?
छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची आणि कर्तृत्वाची प्रेरणा देणाऱ्या गडकिल्ल्यांच्या सानिध्यात 4 ते 6 दिवस राहता येत असलं तरी यात नेमकं काय केलं जातं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. तर धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये एका गडापासून दुसऱ्या गडापर्यंत पायी प्रवास करावा लागतो. साहजिकच या मोहिमेत दररोज प्रचंड चालावं लागतं. ठरलेलं मुक्कामाचं ठिकाण गाठण्यासाठी रात्री 2 पर्यंतही तरुण चालतात. बऱ्याचदा ही पायी वाट नसते, तर गडकिल्ल्यांमधले डोंगर अवघड वाटेनं चढावे लागतात आणि उतरावेही लागतात. मुक्कामाची ठिकाणं सुद्धा आजूबाजूच्या गावांमध्ये असतात. प्रवास पायी असतो, सोबत कुठलंही वाहन नसतं, त्यामुळं पाण्याशिवाय बराच वेळ राहावं लागतं. एखाद्या किल्ल्याजवळ किंवा वस्तीजवळ पाणी मिळालं तर त्या पाण्याचाच आधार असतो, असंही सहभागी झालेले तरुण सांगतात. या मोहिमेमध्ये सहभागी झालेल्या तरुणांसाठी काही नियमसुद्धा आखून दिलेले असतात, ज्यात कोणीही खाद्यपदार्थ विकत घेत नाही किंवा अन्न शिजवलं जात नाही. तर मोहिमेत सहभागी होणारा प्रत्येकजण या संपूर्ण काळात पुरेल एवढा शिधा सोबत आणतो. त्यात टिकाऊ खाद्यपदार्थांचा समावेश असतो. या मोहिमेत निसर्गाला जास्तीत जास्त अनुकूल राहण्याचा प्रयत्न केला जातो, कारण पूर्वीच्या काळात मोहिमेवर असलेले मावळे अन्न शिजवण्यात वेळ घालवत नव्हते, मिळेल ते अन्न खात होते. त्याची जाणीव आजच्या तरुणांना व्हावी असं कारण यामागे असल्याचं सांगितलं जातं. या मोहिमेदरम्यान थंडी असूनही शेकोटी पेटवली जात नाही. गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखण्यासाठी साफसफाईवर भर दिला जातो. त्यासाठी प्रत्येक जण सोबत वेगळी पिशवी ठेवतो. तो स्वतःसह इतरांचाही कचरा गोळा करतो. कुणाला आरोग्याच्या समस्या उद्भवल्या तर त्याच्यावर तातडीनं उपचार केले जातात. त्यासाठी आसपासच्या दवाखान्यांची मदत घेतली जाते. त्याची माहिती त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना दिली जाते. जोपर्यंत कुटुंबीय येत नाहीत तोपर्यंत 1-2 जण त्या व्यक्तीसोबत राहतात आणि नंतर पुन्हा मोहिमेत सहभागी होतात, असंही सांगण्यात येतं. या मोहिमेच्या काळात सकाळी सूर्यनमस्कार आणि दंड बैठका असा व्यायामसुद्धा केला जातो. हा व्यायामाचा शिरस्ता प्रत्येकाला पाळावा लागतो. या मोहिमेदरम्यान वाटेतल्या ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन त्यांची माहिती समजून घेतली जाते. छत्रपती शिवरायांबद्दल माहिती घेण्यासाठी, त्यांचं तत्त्वज्ञान समजून घेण्यासाठी अनेक दिग्गज मंडळींची व्याख्यानं आयोजित केली जातात. गडाच्या पायथ्याशी किंवा गडावर किंवा जिथं कुठं मुक्काम असेल तिथं अशी व्याख्यानं होतात. या मोहिमेत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, निनाद बेडेकर, अरविंद कुलकर्णी, शेषराव मोरे, प्राचार्य शिवाजीराव भोसले, राजीव दीक्षित यांची व्याख्यानं पार पडली आहेत. तसंच 2013ला गुजरातचे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांनी रायगडला, तर 2019ला मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी पन्हाळा ते विशाळगड या मोहिमेला भुदरगडावर भेट दिली होती. पण या धारातीर्थ गडकोट मोहिमा कशा ठरवल्या जातात, त्यांचा मार्ग कसा आखला जातो? तर एका गडावर धारातीर्थी पडलेल्या मावळ्याची भेट दुसऱ्या गडावर धारातीर्थी पडलेल्या मावळ्यासोबत घडवून आणायची असा हेतू या मोहिमेचा आहे. थोडक्यात दरवर्षी 2 गडांच्या दरम्यान ही मोहीम पार पडते. त्यानुसार 2023ला श्री क्षेत्र भीमाशंकर ते शिवनेरी अशी मोहीम पार पडली.
2024ला किल्ले रायरेश्वर ते किल्ले प्रतापगड अशी मोहीम झाली होती. ऐतिहासिक संदर्भांनुसारही अनेक मोहिमांचं आयोजन केलं जातं, जसं की पन्हाळगड ते विशाळगड या मार्गावर अनेकदा धारातीर्थ गडकोट मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. या मार्गावर बाजीप्रभू देशपांडे, बांदलबंधू, जेधे अशा अनेक मावळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावली होती. त्याचं स्मरण म्हणून या मार्गावर मोहिमेचं आयोजन केलं जातं. अनेकदा मोहिमेचं नियोजन करताना इतर संकल्पनाही राबवल्या जातात. जसं एकदा पितापुत्राची भेट व्हावी या उद्देशानं वढू बुद्रुक इथलं संभाजी महाराजांचं समाधीस्थळ ते रायगडावरचं छत्रपती शिवाजी महाराजांचं समाधीस्थळ अशी मोहीम पार पडली होती. तर यंदा सवंगडी असलेले मावळे आणि राजे यांची भेट घडवण्यात आली. त्यासाठी नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे समाधीस्थळ उमरठे ते नरवीर मुरारबाजी देशपांडे समाधीस्थळ पिंपळडोह आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी किल्ले रायगड अशी मोहीम पार पडली. या मोहिमेला राज्यातून आणि राज्याबाहेरूनही उपस्थित असलेले तरुण, रायगडावर जमलेली हजारोंची गर्दी, राजकीय नेत्यांची उपस्थिती आणि रायगडावरचं भगव्या रंगाच्या फेट्यांचं दृश्य यामुळं यंदाही या मोहिमेची चर्चा होताना दिसतीये. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.